अमाय काजल, अशी अचानक? या ना अंदर बुवा.
नाही नाही मामीजी, मी आणून दिलो लसूण पहिले. चालतो मी आता, जातो.
या ना बुवा, घोटभर चहा तर घ्या.
नाही नाही, चालन चालन, चला येतो.
ठीक आहे, या. काजल, अशी अचानक सांगितली नाही काही नाही, येतो का काही म्हणून अचानक आली ना. हे बुवा कसे तुला सोडवाले आले? आपले जवळ कुठं गेले? ते काऊन नाही आले तुला सोडवाले? हं? तर इथंच विचारपूस करशील काय? अंदर तर येऊ दे मला, सांगतो ना सगळी गोष्ट सांगतो ना. अरे हो, चल चल अंदर चल. अमाय काजल आली काय हो? हो आताच आली ना. आणि कोणा संग आली हो? ते कुठं दुसरे दिसले, ते कोण होय? जवाई तर नाही होय ना? हं? जवाई तर वेगळे होते ना, ते कोण होय? आईचा भासरा होय तो, सोडून दिला. जवाई ड्युटीवर गेले. असं हं, भासरा होय काय? हं, अशी अचानक कशी काय आली हो? आली आंब्याच्या रसाले आली. अजून काही विचारायचं आहे काय? नाही बापा, काय विचार, मी बाहेरच उभी होती, येताना दिसले, म्हणलं हे काजल सारखी दिसते गड्या, आणि तो माणूस कोण होय गड्या? म्हणलं काय कशी आली, म्हणलं कोणा संग आली म्हणलं, म्हणून येऊन पाहिली. हा आता राहीन दोन एक महिने? आता माहित नाही. चल ये ये, चहा प्याजो ये. नाही प्या प्या, आता पोरगी आली तर गोष्टी गिष्टी करा मस्त. चालली पा मी. पाय असे आहे गावातले चोंबडे लोक. हा जमतेम घराले टेकली पोरगी आली नाही आली, त्याचे झालं विचारपूस सुरू, कोण होय न काऊन आली न काऊन नाही. आई जशी मी यायच्याच घरी खावाले जाईन आता तशा वाणी 2 महिने राहीन काय आणि 4 महिने राहीन काय, जाऊ दे, त्याचं काही करा नाही लागत. चल ना अंदर चल. हो ये ये अंदर ये.
अरे काजल आली काय? कधी आली?
आताच आले बाबा मी.
आणि जवाई?
ते नाही आले, मीच आले.
अशी अचानक काऊन बेटा, सगळं ठीक आहे ना मा? अचानक कशी काय आली? सांगितलं नाही काही नाही. मी येतोच होतो बेटा, मी येतोच होतो तुले जवायले, इनी वायले घेवाले येतोच होतो मी आंब्याच्या रसासाठी. तूच आली अचानक एकटीच, कशी काय बाई? काही सगळं ठीक आहे ना घरचं वातावरण वगैरे?
बाबा ते हो ना, आणि जवयानं नाही आणून दिलं इले, हिच्या भासऱ्यानं आणून दिलं, मंदातल्या मंजोटवाल्यानं आणून दिलं आणि चालला गेला.
काय जवायानं काऊन नाही आणून दिलं? जवाई कुठं गेले? हं?
ते ड्युटीवर गेले होते ना बाबा, म्हणून मग ते आणून दिलं. मी एकटीच होत होती, येत होती, पण माझी सासू म्हणे का एकटी नको जाऊ म्हणे, हे नेऊन देतील म्हणे, तर ठीक आहे म्हटलं, म्हणून ते आणून दिलं.
पण काही समजलं नाही बेटा, असं अचानक अशी एकटी काऊन आली? तर जवायला सुट्टी राहत होती तेव्हा येत होती. हं?
बाबा ते असं झालं का, माई ननद जे आहे का नाही, माई ननद ते फॉरेनवरून आली, तर तो नाही काय तुला पंगा विनीत, तुम्ही त्याला मारलं होतं, त्यानं बी तुमच्यावर हात उचलला होता.
हो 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 हो, त्याचं काय? हं?
तू आला का म्हणता टेम्पो मारायला अजून आता? हं? सुटला का जेलातून?
हो बाबा, सुटला तो जेलातून. त्यानं का नाही आनंदीलेच फसवलं होतं माननत पहिले, तर मला माहीत पडलं, तर मग मी गेले त्याले वाचवाले तिले. तर मग तुमच्या जवाई बी होते, तर तुमच्या जवाईला मी सांगितलं की ह्याच वय हो मला फसवणारा. मग तेव्हापासून जवाई हे चांगले बोलूनच नाही राहिले माझ्या संग. म्हणजे गुस्सा गुस्सा, रागात आहे, रागात आहे, नुसतं रागात आहे, बिलकुल बोलून नाही राहिले. 2-4 दिवसापासून घरी जेवून बी नाही राहिले, म्हणून मग मी इकडे येऊन गेली बाबा. मला गमलंच नाही मग तिथं, ते बोलत नव्हते तो.
काय गरज होती बेटा तुले, काय गरज होती भलाई करायची? ह्या जमान्यात भलाई करणं मोठं महाग पडते बेटा, आपल्यालाच महाग पडते. आपली भलाई आपल्याच जीवनावर बेतते बेटा, कोणाची भलाई करावंच नाही. कायले गेली तू आणि सांगितली कायले का ह्याच पोट्टा होय म्हणून तो?
पण बाबा, मी येईले तर सगळं लग्नाच्या पहिलेच सांगितलं होतं, काहीच तर लपवलं नव्हतं. पण तरी येईन असं वागाव काय मग आता? तो माणूस होय बाई काजल, कधी त्याच्या मनात बेर येईन काही सांगता येत नाही बेटा. हं? माणसाचा भरोसाच नाही करता येत.
किती वेळा तुले मना केलं होतं बेटा म्या, किती तुले मना केलं होतं का तुही जे भूतकाळ आहे तू भुलून जाय, दुसऱ्याला कोणाला सांगू नको, लग्न होऊ दे चांगल्यानं, चांगली राय बेटा. तुझ्या भूतकाळ तुझ्या समोर तुझ्या भविष्यात कधी येईन काही सांगता येत नाही बेटा. त्या वेळेस तू सांगितली नसती तर आज जवळ अशी वागली नसती.
पण बाबा, हं? हे काही नक्की होतं काय त्याला माहीत नाही झालं असतं? कुठून ना कुठून तर त्याला माहीतच झालं असतं. मग म्या माझ तोंडानं सांगितलं त्याला, मग तेव्हाच त्यानं मना करायला पाहिजे होतं ना का नाही बा मला करायचं? मग तेव्हा त्यानं होकार काऊन दिला? मी तर हेच हेच म्हणत होती का तुम्हाला पटन तर करा, नाही तर नको करा.
काय सांगू बाई आता, तू बी तुझी मनमानी केली. तू तर हरिश्चंद्राची औलादच बनली होती, सत्यवादी. आता काय म्हणते मग आता जवळ? सोडचिट्टी म्हणते काय? सोडचिट्टी म्हणत असेल तर करून देऊ, काही हरकत नाही, तिथे हेर भेटते तशी.
नाही नाही बाबा नाही, ते काही बोललेच नाही, पण मला विश्वास आहे बाबा का त्याच्या लक्षात येईन त्याची चूक आणि ते मला घेवायला येतील. त्याला सांगून आली का त्याच्या मागं अशीच आली? ते ड्युटीवर गेले होते, मग मी आले. पण मी रात्री त्याला म्हटलं होतं का मी जाईन मी जाईन, काहीच नाही बोलले होते ते.
काही फिकर नको करू बेटा, पाहू समोर समोर पाहू काय म्हणते जवळ, काय खेळ खेळते. आपण खेळ खेळायला काही कमी नाही, आपण खेळ खेळू, पाहू समोर. काजल कुठं गेली काजल? तर घरी आल्याबरोबर दिसते. बॅग ठेवतो ना, पाणी देतो ना, जेवण करा ना, असं तसं बोलतच राहते. आज दिसली नाही, कुठं गेली तर?
मुझको दे तू मिट जाने, खुद से दिल मिल जाने, क्यों है ये इतना फासला? लम्हे ये फिर ना आने, इनको तू ना दिल जाने, तू मुझ पे खुद को दे लुटा। दुआ भी लगे ना मुझे, दवा भी लगे ना मुझे, जब से दिल को मेरे तू लगा है।
तेरी मेरी जान जो एक हुई।
बापूजी, बापूजी.
बिंदू वहिनी, बिंदू वहिनी. हा, आलो आलो वहिनी, आलो. बसा ना वहिनी. वहिनी, काजल नाही दिसली मला घरामध्ये. मी आलो तर मी म्हटलं तुमच्या रूममध्ये की आहे का काय म्हटलं.
तर तुम्हाला एवढंही वाटलं नाही का बापूजी का काजल नाही दिसली तर पाहतो इकडे तिकडे म्हणून? मा रूममध्ये, आई आत्याबाईच्या रूममध्ये, ललिताच्या रूममध्ये, ननदबाईच्या रूममध्ये पाहतो बा, असं जराही नाही वाटलं का तुम्हाला? आले ना बसले चुपचाप. मला तर विचारायला पाहिजे का वहिनी काजल कुठं गेली, काजल नाही दिसली मला. हं? काहीच नाही वाटत का तुम्हाला?
वहिनी, तसं नाही म्हटलं, असं बसलो इथं चुपचाप तिची वाट पाहत, येईन म्हटलं.
येईन म्हटलं. भल्लेच हुशार आहात तुम्ही. माहेरी गेली ते आज सकाळीच.
काय, माहेरी गेली? कधी गेली माहेरी?
सकाळी. तुम्ही तर उठले, नाश्ता नाही केला, जेवण नाही, टिफिनही घेतला नाही, चालले गेले. तुम्ही गेल्यानंतर मग ते गेले बॅग भरून. केला तुम्ही दिवसभरातून फोन काही एखादा बी फोन करून पाहू म्हणून केला फोन? हा, तुम्हाला ते माहीत नाही तुमची बायको कुठं माहेरी जाते, कुठं जाते, काही माहीत नाही. हं? तिच्या मनाचा जराही तुम्हाला विचार नाही का तिच्या मनावर काय बीतत असन?
वहिनी, माय मनच खराब झालं वहिनी. लय मनामध्ये असे बेकार बेकार विचार, कसं तरीच वाटून राहिलं वहिनी. बोलूशा नाही लागत, काही नाही वहिनी, लयच बेकार लागून राहिलं म्हणून मी.
तुमच्या मनाचा तुम्हाला विचार ना तिच्या मनाचा. हां, तिच्यासोबत तुम्ही बोलून नाही राहिले, 2-4 दिवसापासून तिच्यासोबत बोलून नाही राहिले. हं, तिच्या मनावर काय बीतत असन? ते कोणासाठी राहते इथं? आमच्यासाठी? तुमच्यासाठी राहते ना ते तिथं. तुम्ही हा म्हणून ते आहे. हा, तुम्हीच नाही बोलणार तर तिचं मन गमन का इथं राहीन का ते इथं? तिला गमलं नाही तर चालली गेली तिच्या आईच्या घरी. हं? कोणा ते गोष्टी कोणाला सांगा ते तिच्या मनातल्या गोष्टी कोणाजवळ ते स्पष्ट करन? आमच्याजवळ का तुमच्याजवळ करन ना? तुम्हीच नाही बोलान तर मग.
वहिनी, पण त्या दिवशी डॉलीले आम्ही वाचवायला गेलो ना दोघंही, त्या पोट्ट्याला पाहिलं ना, माझी तड पायातली आग डोक्यात गेली वहिनी. राग आला मला त्या पोट्ट्याचा. असं पोट्ट वातिरलं कसं तरी पोट्ट, आणि त्याच्या मागं काजल लागली होती. असं मा मनामध्ये ते गूर आलं होतं. कसं तरी दिसते वहिनी ते पोट्ट. तुम्ही पाहिलं नाही, एका रंगाचं पोट्ट दिसलं आणि त्या त्या पोट्ट्याच्या मागं लागली होती, म्हणून मला राग आला काजलचा.
होते जवानपणी जेव्हा 16-17 वर्ष राहते तेव्हा होते तसं. पण काजलनं लपवलं का तुमच्यापासून काही बी? एक बी गोष्ट लपवली काय? तिनं लग्नाच्या पहिलेच सांगितलं ना तुम्हाला सगळं सांगितलं होतं ना? तुम्ही मला सांगितलं, मी म्हटलं चालते करून घ्या, काही फरक नाही पडत. तिनं सांगितलं, तिने इमानदारी दाखवली. नाही सांगितलं असतं तर तुम्हाला माहीत झालं असतं काय? हं? सांगितलं म्हणून तुमच्या मनात घुर आली आणि नाही सांगितलं असतं तर?
वहिनी, पण मी तरी काय करू वहिनी? मा मनातच एकदम असं बहिरच आलं मा मनात, कसं तरीच वाटायला लागलं मला ते पोट्ट्याले पाहून.
म्हणून तसं वागलो मी.
पण तिनं जबरदस्ती नाही केली होती ना. जेव्हा तिनं तिची पूर्ण सच्चाई खरी हकीकत सांगितली तेव्हाच तुम्ही नाही म्हणायला पाहिजे होतं. मग तेव्हा हो म्हटलं आणि तिची जिंदगी बरबाद केली. कोणी दुसऱ्या पोरानं तिच्या संग लग्न केलं असतं? तुम्हीच होते का?
चुकीच झाली वहिनी, माई चुकीच झाली, चुकलो मी.
कुठं चुकले तुम्ही? तिच्यासोबत लग्नाला होकार दिला, लग्न केलं तिथं चुकले, या हे असं वागणं तुम्ही आता तिला दिली, 2-4 दिवसाची वागणूक दिली इथं चुकले? कुठं चुकले म्हणता?
हे वहिनी, आता जी तिच्यासोबत जसा मी वागलो इथं चुकलो मी.
हां बरोबर, तिनं अगोदर स्पष्ट केलं होतं, स्पष्ट सांगून दिलं होतं, पण तुमचं हे वागणं चुकीचं आहे, असं तुमचं वागणं पाहिजे नव्हतं. तिने जबरदस्ती नाही केली होती तुम्हाला.
मग आता आता काय करू वहिनी मी? तुम्ही सांगा, तुम्ही म्हणान तसंच करतो मी. आता काय करू मी?
आता तुम्ही काही नको करा, आता तुम्ही आत्ताच्या आता तिला फोन लावा, फोनवर तर बोला आणि उद्या तिले घेवाले जा आणि तिले घेऊन घरी या, एवढं करा फक्त. आणि माफी मागा, एक तर माफी मागा, पहिले पहिले फोन करा आणि तिले माफी मागा, एवढं करा तुम्ही.
ठीक आहे वहिनी, मी असाच करतो आता. आता तिले फोन करतो, आता माफी मागतो तिले आणि उद्या घेवाले चालला जातो.
हां बरोबर, चला मी जातो, झोपा आता, आराम. फोन करा पहिले तिले, बोला फोनवर आणि मग आराम करा आणि उद्या सकाळी तिले घेवाले जा.
हो वहिनी.
आपल्या समोरून व्यक्ती गेल्यावरच किंमत कळते ना त्याची. हं? समोर राहते तर त्याची किंमत आपल्याला राहत नाही. नाही बापूजी, 2-4 दिवस ते तुमच्यासोबत बोलत होते, तुमच्या मागं डब्बा घेऊ घेऊ धावत होते, तुम्हाला त्याची किंमत नव्हती. हं? तरी ती तुमचं वागणं तसंच, आणि ते माहेरी निघून चालली गेली, तुमच्या डोळ्यासमोरून चालली गेली, तर आता तुम्हाला तिची कदर आली आणि तिची किंमत कळली तुम्हाला. नाही, व्यक्ती आपल्याला सोडून गेल्यावरच त्याची किंमत आपल्याला कळते. काय फायदा बापूजी, काय फायदा मग अशानं? हा व्यक्ती सोबत आहे तेव्हाच त्याची किंमत करा आणि त्याची तुम्ही सरळ वागणूक द्या आणि त्याची कदर करा. ठीक आहे बापूजी, यानंतर असं वागणं तिला देऊ नका ना, असं वागू नका तिच्यासोबत. लय तुम्ही समजता तशी पोरगी नाही ते, सरळ सीधी चांगली भोली भाली पोरगी आहे ते. हं? त्या पोट्यानं तिले फसून घेतलं असन पैशासाठी, जसं डॉलीले आपल्या ननदबाईले तसं. तर तुम्ही तिले गलत नको ठरवा. काजल गलत नाही आहे, काजल चुकीची नाही आहे, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. समोर भविष्यात काही बी होय, तुम्ही फक्त एवढं लक्षात ठेवा, काजल गलत नाही आहे आणि काजल चुकीची नाही आहे.
वहिनी ठीक आहे, आता समजलं वहिनी, मला समजलं. खरं बोलता तुम्ही, व्यक्ती गेल्यावरच त्याची किंमत आपल्याला कळते. बरं ठीक आहे, मी फोन करतो आता तिला.
करा.